मंद्रुप जिल्हा परिषद गटातून आमचे चळवळीतील सहकारी मोहम्मद शेख यांच्या पत्नी सना कौसर शेख या काँग्रेस या पक्षाकडून उमेदवारी लढवत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने आम्ही मंद्रुप जिल्हा परिषद गटासाठी सना कौसर मोहम्मद शेख यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. मी मंद्रुप जिल्हा परिषद गटातील सर्व बांधवांना आवाहन करतो, येत्या 7 तारखेला आमचे चळवळीतील सहकारी मोहम्मद शेख यांच्या पत्नी सना कौसर मोहम्मद शेख यांचं चिन्ह आहे हाताचा पंजा. हाताच्या पंजासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. नेहमीच चळवळीत काम करणाऱ्या माणसाला सक्रियपणे पाठिंबा द्या, आशीर्वाद द्या. धन्यवाद.